वाटतं महाराष्ट्रामध्ये तुम्ही जे बिहार बिहार म्हणता, बिहारच्या पुढचं काबुलिस्तान का काय ते आहे, हे व्हायची पाळी बीड जिल्ह्यामध्ये आली. कोणी उठतोय, कोणी परवाने काढतोय, लग्नात गेलं की वर करून दाखवतोय, कोणी लक्ष्मीपूजनाला ठॉय करतोय, कोणी चौकात उभा राहायला ठॉय करतोय, कोणी धाब्यावर बसला तो पण ठॉय करतोय. तर हे ठॉय ठॉय जे आहे बीड जिल्ह्यातलं, हे लवकरात लवकर जिल्हाधिकाऱ्यांनी संपवावं. पुढच्या आठ ते पंधरा दिवसाच्या आत जिल्हाधिकाऱ्यांनी याच्यावरती संपूर्ण कारवाई जर नाही केली तर निश्चितपणे मी त्यांना बोलून आलोय की दुर्दैव आहे, ते आमचे मित्र आहेत, परंतु त्यांच्यावरती सुद्धा कारवाई करावी अशा प्रकारची दुर्दैवी मागणी आम्हाला करायची वेळ येऊन देऊ नये.
चिरीमिरी त्याच्याबरोबर तुम्ही म्हणले की अं, भाजीपाल्यासारखं वाटलेले आहेत, एस पीची चौकशी करावी. शिफारस काही बड्या नेत्यांनी लोकांनी केले त्या संदर्भातलं काय?
ज्या लोकनेते लोकप्रतिनिधींनी शिफारशी केल्या असतील किंवा ज्या लोकप्रतिनिधींनी त्यांचं पद भाड्यानं दिलेलं असेल तर त्यांनी जरी शिफारशी केल्या असतील तर त्याही शिफारशी चेक कराव्यात. शिफारशी ऑन रेकॉर्ड आहेत का ऑफ the record आहे, मग त्या एस पीची चौकशी लागल्याच्या नंतर ते एस पी सांगतील ना कुणाचा फोन आलता. माझा फोन आला असेल ना एखाद्या वेळेस सुरेश धसचा, तर सुरेश धसवरती सुद्धा कारवाई झाली पाहिजे. पण मी एक नम्रपणे सांगतो, माझ्या लाईफमध्ये मी स्वतःलाच ते बंदूक मागितलेले नाही, तर मी इतरांना कोणाला द्यायला, माझ्याकडे यायचे लाडा लाडा बरेच जण आले ते माझा मला पिस्तोल पाहिजे पिस्तोल पाहिजे, मी म्हणतो उठ इथून. मी माझ्या आयुष्यामध्ये दोन का काय शिफारशी केलेल्या आहेत, त्या बी ट्वेल्व बोरच्या. एक शिराळ हे गाव आहे, तिथे एक डॉक्टर होते, त्यांचा मृत्यू त्यांच्याच भावकीतल्या लोकांनी डोक्यात दगड घालून केला होता. तर त्याच्या वडिलांना मी एक बंदूक मिळवून दिली ती, आणि आणखी एक कोणती तर माझ्या लक्षात नाही, पण ते ट्वेल्व बोरचं लायसन एखाद्या लांब वस्तीवरती कुटुंब राहतंय आणि त्याला जंगली श्वापदांचा काही भीती वाटते म्हणून ती एक परवानगी मी दिली ती. दोन
अण्णा, पण लायसन्स लायसन्सचे रिव्हॉल्वर तुम्ही ब- पकडू शकता.
काही तालुक्यातच स्पेसिफिक तालुक्यात
इलिगल वेपन्स त्याच्यापेक्षा चार पटीनं पाच पटीनं आहेत. त्याच्यासाठी काय मोहीम केली पाहिजे? कारण अनेक लोकांचे सोशल मीडियाला फोटो आहेत, त्यांचे लायसन्सच नाहीत, पण त्यांच्याकडे रिव्हॉल्वर.
ए, नवीन एस पी आलेले आहेत, त्यांनी याच्यावरती कारवाई चालू केली असं मला वाटतं. जे जे लोक हे असे मीडियावरती असे ठाय असे या असले जे फोटो काढतायत, ज्यांच्यावरती तीनशे सात किंवा दखलपात्र गुन्हे आहेत, अशा दखलपात्र गुन्ह्यावरती त्यांनी कारवाई चालू केली. अतिशय त्या बाबतीमध्ये आनंदाची बाब आहे आणि त्यांनी ह्या कारवाया लवकरात लवकर कराव्यात अशा प्रकारची माझी सुद्धा विनंती आहे.
अण्णा, स्पेसिफिक काही तालुक्यामध्येच भाजीपाल्यासारखं वाटलंय.
अण्णा, महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली
भाजीपाल्यासारखं वाटलंय का चणे फुटाण्यासारखं वाटलंय?
परळीमध्ये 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 जास्त संख्या.
मग संख्या परळीमध्ये जास्त आहेत म्हणजे मग कोण? आका आणि आका के आका यांच्याशिवाय काय झालंय? हे जे इतकं भयानक झालेलं आहे बीड जिल्ह्यामध्ये की तुम्ही बाराशे आणि तेराशे मी अहो सभागृहात म्हणलोय, मुंबईत सुद्धा एवढे परवाने नसतील, मग इथं कसं काय एवढे परवाने मिळाले? आणि तुम्हालाच का परवाने लागतात? कशासाठी लागतात? राख्याचे धंदे करायसाठी पिस्तोलं लागतात का? अहो राख्याच्या धंद्याचे काही पुरावे आहेत माझ्याकडं, तुम्ही जर बघितले तर ते फार भयानक आहे. तुम्ही दाखवा म्हणले तर दाखवतो मी, माझ्याकडे काही पुरावे आलेत. तर हे जे पिस्तोल प्रकरण आहे पुढच्या पंधरा दिवसामध्ये माननीय जिल्हाधिकारी आणि जिल्हाधिकाऱ्यांच्यावरती आमचा विश्वास आहे ते तातडीनं करतील. आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की जे प्रॉपर्टी अटॅचमेंट ही जे ऑर्डर केलेली आहे साहेबांनी ती अजिबात थांबू नये, फार स्पीडनी ते अटॅचमेंट झाली पाहिजे. म्हणजे आकांच्या बरोबर कोणाची प्रॉपर्टी आहे हे सुद्धा उघडं होईल.
पण आतापर्यंत काही माहिती तुम्हाला दिली आहे का की इतक्या इतक्या प्रॉपर्टी जप्त केलेल्या आहेत? कारण तिसरा दिवस आहे आज.
कोर्ट कोर्टातून आदेश आलेले
म्हणजे आता जवळपास अठ्ठेचाळीस तासाहून अधिक काळ झाला.
आम्हाला हे बघा हे बघा प्रॉप
आहे कोर्ट कोर्टाचा आदेश आलेला आहे का?
कोर्टाचे आदेश दिलेले नाहीत अजून, कोर्टाची परवानगी नाही मिळाली.
अजून त्याच्यामध्ये टेक्निकली काही प्रॉब्लेम्स असतील. तुम्ही ज्या वायुयोगाने पळायचं म्हणता, काही म्हणजे कायदेशीर बाबी ज्या आहेत त्या कायदेशीर बाबी तपासल्याशिवाय याच्यामध्ये लगेच्या लगे फार गोष्टी होत नसतात. थोडा धीरे चलो, पण लेट बट थेट म्हणजे एस टी महामंडळ असते बरं का.
बर,
पुढे
अण्णा
या लेट बट थेट मध्ये काय काय थेट येऊ शकत समोर येऊ शकत?
चरित्र हनन केले जात असल्याची तक्रार महिला आयोगाकडे करण्यात आलेली आहे. रुपाली चाकणकर.
कृपया तो विषय संपलेला आहे. जर आपण तो विषय बोलणार असाल तर मग माझी विनंती माझी विनंती
नाही नाही, अण्णा, अ,
अण्णा
कृपया हे बघा, जे काही झालेलं आहे त्याला मी सामोरं जायला तयार आहे आणि मला वाटतं माझी बाजू अनेकांनी त्या ठिकाणी मांडलेले. कृपया संतोष देशमुख आणि बीड जिल्ह्यामधलं हे झालेलं जंगलराज, संतोष देशमुखचा झालेला अतिभयानक खून याचा फोकस कृपया दुसरीकडे डायव्हर्ट करू नका. संतोष देशमुखचा खून प्रकरण आणि बीड जिल्ह्यामध्ये माजलेली ही जी दादागिरी आणि हे जे प्रकार आहेत याच्यावरती तुम्ही बोला.
न-
त्या प्रत्येक प्रश्नाचं सायंकाळी पाच पर्यंत मी उत्तर देत राहतो.
नाही नाही, लेट बट थेट असं म्हणाले, काय काय समोर येऊ शकतं थेट, काय काय समोर येऊ शकतं?
चंद्रशेखर बावनकुळे यांनी असं एक वक्तव्य केलं आहे.
जे जे थेट बाहेर येईल ते ते स्वीकारणार आहेत आणि राज्याचे मुख्यमंत्री आहेत ते. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना जेवढं कळतं तेवढं आम्हाला कळतं असं आम्ही म्हणू शकत नाही. का राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी प्रॉपर्टीचा अटॅचमेंट चा निर्णय घेतलाय? कारण ही प्रॉपर्टी ही लाखात नाहीये, हजारात नाहीये, ही क्रोअरमध्ये आहे, कोट्यवधी रुपयामध्ये त्या ठिकाणी ही प्रॉपर्टी आहे असं मला वाटतं. मी स्वतःच दाखवलेल्या प्रॉपर्टी आहेत, शिमरी, पारगाव, हे इथलं रसाळ म्हणून लोक होते, इथं मांजर सुंब्याला, ते दिघोळ जे तिथं आहे, आणि एक तीन चार अकाउंट आहेत, ते अकाउंट मी सांगतो संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत. तीन चार पाच अकाउंटवरूनच सगळे पैसे दर महिन्याचं ट्रान्झॅक्शन हे झालेलं आहे, कोणाकोणाला झालेलं आहे, काय काय झालेलं आहे, आ ह्यातले कोण कोण लोक आहेत जे सतत पगारदार नोकर आहेत का काय आहेत का कोणत्या वेगळ्या प्रकाराला हे पैसे जात होते आणि ते अकाउंटवरून गेलेले आहेत, ते अकाउंट नंबर, नावं, माणसं हे सगळं आता मी त्या ठिकाणी सांगतो.
अण्णा, काल रात्रीपासून त्यांना अटक झाली, अटक झाली वाल्मिक कराडला अशी चर्चा होती.
चंद्रशेखर बावनकुळे यांनी एक
त्याच्यानंतर पुन्हा सीआयडीने जाहीर केलं की त्यांना अटक किंवा ताब्यात घेण्यात आलं. काय वाटतं त्याच्यावर संभ्रम?
नाही, हे अशा प्रकारचे अशा प्रकारचा संभ्रम हे बघा मीडियामध्ये असं काही आलं, मी तर मला ज्यावेळेस कळालं, रात्री पण फोन आला तर मी त्याच्यावरती काही बोललो नाही. आज सकाळपासून सुद्धा काही माध्यमं माझ्याकडं आलती, तर मी त्यांना विनम्रपणे विनंती केली की बाबा मी बोलेल तर सगळ्यांच्या समोर बोलेल, एका माध्यमाला बोललं तर बाकीची माध्यमं पण नाराज होतात, आणि जोपर्यंत कन्फर्म कन्फर्म माहिती सी I डीकडनं येत नाही तोपर्यंत आका आतमध्ये गेले आहेत का नाही मी हे सांगणार नाही.
चंद्रशेखर बावनकुळे आहेत, त्यांनी
पण आता आतापर्यंत काहीतरी माहिती आहे
बरं, जे तपास सुरू आहे,
एक वक्तव्य असं केलेलं
तुमच्याजवळ आली आहे का?
जे तपास सुरू आहे त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात का?
आहे की तपासामध्ये बाधा येईल असं वक्तव्य कुणीही करू नये.
पण समाधानी आहात का तुम्ही?
अजिबात माझे ते नेते आहेत चंद्रशेखर बावनकुळे साहेब, राज आमचे प्रदेशाध्यक्ष आहेत, राज्याचे महसूल मंत्री आहेत, माझे ते नेते आहेत. ते जे म्हणाले त्याप्रमाणे कुठल्याही बाबतीत अडथळा आम्ही आणणार नाही.
अण्णा, एकंदरीत जो तपास चालला आहे, सगळ्या गोष्टी तुमच्यासमोर दररोज येत आहेत, अपडेट होत आहेत, तुम्ही समाधानी आहात का तपासावर?
हां,
काय
शंभर टक्के समाधानी आहे. फार यंत्रणा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अक्षरशः स्पीडअप म्हणजे दीडशे दोनशे अडीचशेचं स्पीड जे म्हणता आपण तेवढ्या स्पीडने लावलेली आहे. आणि मी अगोदरच म्हणलंय की बकरी की माँ कब तक दुआ मांगेंगी, दुआ फार दिवस चालत नसती, दुआ अर्ध्या तास सुटणार आहे. आणि मला असं वाटतं आका आणि त्यांचे आका यांच्यामध्ये द्वंद्व चालल्या चालल्यावाने दिसतंय, हजर व्हावा का नाही, व्हावा का नाही, व्हावा का नाही, असं काहीतरी चालल्यावाने दिसतंय.
अण्णा,
अण्णा, आपण खरं तर
मलाही
दोन महिला
म्हणताय
माहिती आहे ते.
अण्णा दोन महिला आहेत,
अण्णा आपण म्हणताय की या
अच्छा अच्छा, तुम्हाला
त्याच्यावर
प्रकरणापासून लक्ष विचलित होऊ नये असं कोणीही बोलू नये किंवा विषय डायव्हर्ट
म्हणजे अरे ते मग आता काहीतरी
मी
करण्याचे प्रयत्न
बोलत
डायव्हर्ट करतच नाहीये.
नाही, तुम्ही करत नाही. मग आता आपल्या पक्षातले सगळेच नेते जे आहेत ते तुमच्याच वरती बोलतायत, ते तुम्हाला सल्ला देतायत.
मी माझ्यावरती कोणीही नेते बोललेले नाहीत. तुम्ही जे आहेत ते focus my focus Santosh Deshmukh Beed जिल्ह्यातला अतिभयान चाललेला भ्रष्टाचार, वाळूवाले बंद झालेत, आता राखेवाले सुद्धा बंद झाले. दाऊदपूर नावाचं गाव आहे, दाऊदपूर, तिथं दीपक मुंडे, अजय मुंडे, अजय मुंडे हे चुलत भाऊ आहेत स्वतः. कोणाच्या चुलत भाऊ आहेत तेवढं तुम्ही तपासून घ्या. सायस मुंडे, गणेश मुंडे, समाधान बिडगर, मुन्ना जयस्वाल, दत्ता कराड हे सगळी मंडळी हे दाऊदपूर आणि त्या परिसरामध्ये हजारो टिप्पर दररोज तिथून उपसा त्या ठिकाणी करतात बरं का, मोठ्या प्रमाणामध्ये. आणि एक नाही दोन नाही बरं का, एक नाही दोन नाही तर तिथं हजारो टिप्पर हे रात्रीच्या अशा पद्धतीनं हे दिसत असेल तर मी तुम्हाला देतो. हे दीडशे दीडशे गुंड घेऊन कोण लोक येतात यांचे लोकेशन तपासा बरं का. हे देणार आहे एस पी साहेबांना मी. गुंड येणार दीडशे दीडशे, चार अधिकारी असते ड्युटीवरती. आणि इथले परळीचे पोलीसवाले आजपर्यंत गुन्हा सुद्धा दाखल करून घेत नव्हते. जेव्हापासून या प्रकरणाच्या विरोधात मी बोलायला लागलो तर पहिला गुन्हा दाखल झालाय. अहो, परळी शहरातल्या शेजारचे जे गाव आहे वडगाव ढोक काय जे गाव आहेत, वडगाव नावाचे गाव आहे, त्या गावामध्ये म्हणजे आपण हरळसुद्धा उगत नाही यांच्या प्रतापामुळं. आणि तुम्ही माझ्याकडे एवढे बूम जे समोर ठेवलेत ना, एकदा दोन गावांना भेट देऊन या. एक ते वडगाव, ते दाऊदपूर आणि ते थर्मल. आणि परळी शहरामध्ये श्वसनाचे आणि त्वचेचे आजार किती लोकांना झालेत, लहान लहान वयातल्या पोरांना सुद्धा दमा लागायला लागलाय. कशामुळं? कारण हे उघडी नागडी ती राख घेऊन जातात, कितीतरी धुराळा उडतो तरी त्याचा कधी विचार केला नाही. आणि माझी विनंती आहे, राज्याचं पर्यावरण खातं आता आमच्याच जिल्ह्याकडे आलंय असं मला माहिती आहे.
काय
हा, तर आमच्याच जिल्ह्याकडे म्हणतोय ना मी, तर पर्यावरण खात्याने थोडीशी वक्र नसली तरी सरळ तरी दृष्टी तिकडं फिरवावी. सहाशे पैकी तीनशे ईट भट्ट्या जर एकट्या सिरसाळ्यात बोगस असतील आणि सरकारच्या जमिनीवर असतील तर त्याला पाबंद केलं पाहिजे, अशा प्रकारचं सुद्धा पत्र कलेक्टरांना दिलंय. आणि मोजणी करावी. आणि जे आणतात ना, डॉक्टर मुंडेंचं नाव घेतलं तर मुंडेंचा भाऊ उभा केला, ते ज्यांचं नाव ज्या मुंड्यांचं घेतलं ते मुंडे पुढं आणत नाहीत. दुबेंना दबावानं आणतायत ते. दुबे फॅमिली मला बी माहिती आहे बरं का. अहो सोमनाथ आप्पा हलगे त्यांचे वडील बरं का, त्यांचे वडील आणि ह्यांनी गोपीनाथरावजींना मदत केली. त्या दुबे हे जे विकासराव दुबे हे मुंडे साहेबांचे फार जवळचे माणसं आहेत, यांच्यावरती काय पाळी आली तर त्यांचा नातू उचलून नेल्याच्या नंतर आरोपी दाखवला जातो एक आणि फिरवती दिली जाते दुसऱ्याला. पंधरा लाख का पंचवीस लाखात मिटवलंय. सुधीर भाऊ मुनगंटीवारांना विचारा, त्यांचे नातेवाईक आहेत ते.
अण्णा
आणि इथं योगेश म्हणून एक पोरगा आहे त्यांचा नातेवाईक, त्याला विचारा बीडमधला, त्याचा फोन नंबर देतो मी.
अण्णा सीआयडीने सीआयडीने दोन महिलांवर मागच्या दोन दिवसापासून जबरदस्त नजर ठेवली. काल एक महिला केजमध्ये दिवसभर बसून ठेवली होती आणि काय संबंध असतो त्यांचा?
हा त्यांचा तपास ऐका, तपासाचा भाग आहे. सी I डीने कोणाला तपासाला बोलव कोणाला नाही बोलवायला, मी काय म्हणजे वरचा हे आहे काय कोणी ब्रह्मदेव वगैरे, तसं नाही. त्यांच्या त्यांच्या पद्धतीने सी I D तपास करेल. बीड जिल्ह्याचे पोलीस आणि आय जी लेवलचे अधिकारी असल्यामुळं या तपासामध्ये मला वाटतं महाराष्ट्रातल्या कोणत्याही पोलिसांची गरज पडली तरी आदेशित करून ते त्यांना बरोबर घेऊ शकतात आणि त्यांना एनी टाईम पाहिजे तिथं अटक करू शकतात.
दोन जे मोबाईल सापडले त्याबाबत एक वेगळा संशय व्यक्त केला जातोय. त्यावेळेस त्या स्थानिक पोलिसांनी जे जमा केले होते, जप्त केले होते, त्यातला डेटा सुद्धा गायब होऊ शकतो किंवा डिलीट केला जाऊ शकतो असाही.
नाही नाही होऊ शकत. डिलीट केला, गायब केला तरी संबंधित कंपनीला मागचा सगळा डेटा ओपन करता येतो. ते जरी कोणी आका आणि त्यांचे सहकारी जर हे उद्योग करायला गेले तरी त्याचा काही फायदा नाही. जो डाटा आहे तो डम डाटा त्या ठिकाणी मिळतो म्हणजे मिळतो, सगळीकडे मिळतो.
सोळा कॉल गेलेले आहेत एक बड्या नेत्याला, सोळा कॉल गेलेले आहेत बड्या नेत्याला अपहरण ते हत्याच्या चार तासामध्ये.
नाही मला हे बड्या नेत्याचं मी सांगतो ना, बडा नेता कोण हे मला माहीत नाही, परंतु यातले आका हंड्रेड अँड वन पर्सेंट कदाचित लाईव्ह जे दाखवलं गेलंय, मी पहिल्यापासून म्हणतोय, अंजली ताई आत्ता म्हणायला लागल्या, मी अगोदरपासून म्हणतोय की संतोष देशमुखांना झालेली जी मारहाण आहे क्रूरतेची, त्याचा व्हिडिओ दाखवलेला आहे आणि दुसरा कोणाला तरी दाखवलेला, ज्याला दाखवला असेल तो तीनशे दोनचा आरोपी झालाच आणि तुमच्यावरती खंडणीचाच आरोप आहे ना फक्त, मग तुम्ही अटक व्हायला का घाबरताय? याचा अर्थ हंड्रेड पर्सेंट सरळ आहे की तुम्ही संतोष देशमुखच्या खुनामध्ये सरळ सरळ आरोपी आहात. फक्त देवाच्या कृपेला किंवा मी प्रार्थना करतो आकाचे आका त्यात सापडू नयेत.
त्यांनी जरा ला आणि मला वाटतं ते नाही सापडणार. मी आज तरी त्यांच्यावर आरोप करणार नाही, पण आकावर मात्र निश्चितपणे करणार आहे. कारण आकांना फोन घेऊन कुणाला कोणत्या भाषेत बोलायचं, त्यांची स्टाईल वगैरे सगळं माहिती आहे मला. आणि हे मला वाटतं फेसबुक व्हॉट्सअपमुळं त्यांची स्टाईल जरा जास्तच बदलत गेली.
नाही नाही, पण ते आता बोलताना तुम्ही म्हणाले की आकाचे आकाचे ते नाही सापडणार असं म्हणाले, काय ते काही कळालंच नाही आम्हाला.
एक एक मिनिट ऐका, मी कोणावरती आतापर्यंत फक्त आका म्हणत होतो, पण ज्या अर्थी त्यांच्यावरती खंडणीचा गुन्हा आहे हा त्या कंपनीनं दाखल केलेला आहे. कंपनीनं कशाचा गुन्हा त्यांच्यावरती दोन कोटी खंडणीचा गुन्हा दाखल केलेला आहे त्या कंपनी.
खंडणी.
असाच प्रकार ओटू कंपनीचे बंडगर नावाचे अधिकारी सेम असाच प्रकार झालेला आहे यापूर्वी. त्याची तारीख, वेळ, वार सगळं सांगतो मी, आत्ताच नाही सांगा. आका पकडल्यावर किंवा आकाच्या आधी बी सांगतो. मला जरा त्या अधिकाऱ्यांना विश्वास द्यावा लागेल, तुम्ही या टी व्ही पुढं बोला. घाबरतात लोक, हे उद्याच्याला आम्हाला मारून टाकतात का काय. काही अधिकारी अजूनही बी, काही पोलीस कर्मचारी मी म्हणतो ना यांना मदत करतायत, अजूनही लोकांना वाटतं हे पालकमंत्री होतेत का काय, कशाला दुश्मनक्या घ्यायच्या. पण मी नाही घाबरत, ते पालकमंत्री कोणी हो अथवा नाही हो, मी तर आजही म्हणतो हे जे सगळं जंगल राज झालेलं आहे हे साफ होण्यासाठी या राज्याचे मुख्यमंत्री हेच आमच्या बीडचे पालकमंत्री पाहिजेत.
म्हणजे
बीड जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब स्पेशल केस म्हणून झाले पाहिजे.
मग मागच्या पाच सहा वर्षापासून हे सगळं सुरू असताना या अगोदर का तक्रारी केल्या नाहीत?
नाही, तशी विनंती केली का तशी?
कारण पाच वर्षात पहिलं सरकार आहे.
ते ऐका ऐका ते एका सर्कल पुरतं मर्यादित होतं. हे ज्यावेळेस कार्यक्षेत्र वाढवायला लागले, कारण चायना सुद्धा कधी कधी आमच्या हद्दीत येतो ना, आ तसं हे आकांचं क्षेत्र हळूहळू हळूहळू चंद्र कलेकलेने वाढतो. आमच्या आकांचं चित्र म्हणजे क्षेत्रफळ हे किलो किलोनी वाढायला लागलं, किलोमीटरनी पुढं एक किलोमीटर, दोन किलोमीटर, पाच किलोमीटर, दहा किलोमीटर एवढ्या स्पीडली ते वाढायला लागलं. त्याच्यामुळं ते लोकांच्या डोळ्यावर आलं. आणि यापूर्वी ते आष्टी मतदारसंघात येत असताना त्यांना एकदा मी समज दिली होती की तुमचं हे जे चाललंय ना हे अतिशय गैर आहे, चुकीचं आहे. हे धंदे तुमचे करायचे असतील तर तुमच्या तुमच्या मतदारसंघापुरते करा, तुम्ही बाहेर निघू नका. हे आकांना मी सांगितलं होतं, आकांच्या आकांनाही सांगितलं, परंतु त्यांनी आमचं ऐकलं नाही. मग आता हे काय, लहान लहान लेकरांना उचकून द्यायचं, पेटवून द्यायचं. हे जे पोरं ज्यांनी मारलंय त्या लेकरांचे वय किती येतो, एकवीस, बावीस, तेवीस. आणि ऐसा करेंगे वैसा करेंगे, तू जा रे, तुला असं एक दिवसात सोडून आणतो, अशा गप्पा जर हाणायला लागले तुम्ही तर बारकाले पोरं काय करते? अरे तुम्ही नीट सांगा ना लेकरांना. आणि हे जे आहे हे तुम्ही जे मागताय इतकालं इतकालं कोण देत असते? आणि कंपन्या काय साध्या सोप्या नसतात. या कंपन्या ज्या परदेशी पैसा आणतात, निधी आणतात, त्या डायरेक्ट देशाच्या पंतप्रधानांना सुद्धा भेटतात, कधी कधी देशाच्या गृहमंत्र्याला भेटतात. आणि तुम्ही बघितलेलं आहे ना मागं काय काय झालेलं आहे, अनेकांचे राजकीय जीवन सुद्धा स्टॉप झाली होती.
आता तुम्ही असं म्हणा, एक एक दोन मिनिटं, आता तुम्ही म्हणाले की देवेंद्र फडणवीस हेच इथले पालकमंत्री झाले पाहिजे.
दीपक केसरकर आणि ब
तुम्ही अशी डिमांड इथं माध्यमांसमोर करताय की काय?
शंभर टक्के.
साहेबांना बोलले तुम्ही, काही निवेदन देताय, पत्र देताय?
नाही नाही, मी माध्यमासमोर करतोय. माझं आर्जव जे आहे, आर्जव आर्त किंकाळी माझी अन्यायाची आगळीक या जिल्ह्यामध्ये झालेली आहे.
हा.
या जिल्ह्यामध्ये कायदा सुव्यवस्था नीटनाटके राहिलेले नाही. कोणी कोणीकडे, मी माझ्याच मतदारसंघाची माहिती घेतली तर ते केमिकल ताडी का काय माझ्या मतदारसंघात विकत होती मागचे पाच वर्ष दहा वर्ष केमिकल ताडी. आता ताडीचं एक शिंदाडाचं एक तरी झाड राहिलंय का? तरी बी ताडी विकत आहेत. अरे पिणारे पार काळ्या तोंडावाले व्हायला लागले, लुळे पांगळे व्हायला लागले, मागून असे फास घेऊन मरायला लागले. ते मी केलं माझ्या मतदारसंघापुरतं बंद. आता जिल्ह्यापुरतं बंद करायला काय मी जिल्ह्याचा हे कोणी नाही आहे, बाकीकडच्यांनी बंद करावा. माझ्या इथल्या हातभाट्या बंद केल्या, दोन नंबरचे धंदे बंद केले, डीजे बंद केले बरं का. आणि जे हंटो भंटोवाले ॲटम आहेत त्यांचे वाढदिवस सुद्धा मला खलास बंद. तीनशे सात फीत ज्यांच्यावर केसेस आहेत त्यांनी वाढदिवस साजरे करायचे नाही. यांनी मोठ्या जोशात वाढदिवस साजरे करायचे आणि बारकाल्या पोरांनी ह्यांचे आदर्श घ्यायचे का तीनशे सात वाल्यांचे? बीड जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्था राहिलेलाच नाहीये. म्हणून एक स्पेशल केस म्हणून मी आर्जव म्हणतोय, आर्जव आर्त किंकाळी किंवा भीक मागतो म्हणा, झोळी पसरून त्यांच्या पुढं भीक मागतो की आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री तुम्हीच व्हा, नका देऊ दुसरीकडं.
ते मुख्यमंत्री
विशेष बाब म्हणून ते एकदा विशेष बाब म्हणून गडचिरोली साहेबांनी घेतलेली होती. मला टेक्निकली सुद्धा माहिती आहेत, मी पाचव्या टर्मचा आमदार आहे. हा चला बोला आणखी काय?
दीपक केसरकर आणि बबन अ, तायवाडे बोलले की धनंजय मुंडे ओबीसी नेते असल्यामुळे त्यांना टार्गेट केलं जात आहे.
कोण?
बबनराव तायवाडे आणि दीपक केसरकर दोघे मिळून असं बोलले.
मला नाही उत्तर द्यायचं. चला ह्याच्यात कुठं ओबीसी काय आणला हो?
अण्णा
माणूस गेलं कोणतं? अरे बाबा ओबीसीचं जरी गेलं असतं तरी आम्ही असंच बोललो असतो. इतक्याच पोटतिडकीने आम्ही हा प्रश्न मांडला. कुणाला पटतंय? कोणत्या ओबीसीला पटतंय का? काय दीपक केसरकर, तायवाडे साहेब, कुठले तायवाडे?
ओबीसी नेते.
हा तिथं लय मोठा झेंडा लावलेला आहे. हला हा
अण्णा एक मिनिट सुधीर.
हे पाच सहा महिन्याची निळफिळीची सोय झाली, काही बोलते ते. चला.